मराठा आरक्षणासंदर्भातील मोठी बातमी आहे. आज 22 तारीख आहे आणि त्यामुळे जरांगेंनी दिलेला अल्टिमेटम संपायला आता फक्त 2 दिवस राहिलेले आहेत. कालची सोयरे शब्दावरनं सरकारसोबत बिनसलेल्या चर्चेनंतर आज जरांगेंनी परभणीमध्ये झालेल्या सभेत जोरदार निशाणा साधलाय. सरकारनं आता मला शत्रू मानायला सुरुवात केल्याचं जरांगे पाटलांनी म्हटलंय. यावेळी बोलताना त्यांनी आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही असं म्हटलंय. तर येत्या 2 दिवसांमध्ये सरकारनं निर्णय घेण्याचा अल्टिमेटम सुद्धा जरांगेंनी दिलाय. दरम्यान सरकारनं कार्यकर्त्यांना पाठवलेल्या नोटिसीवरून सुद्धा त्यांनी निशाणा साधलाय. दरम्यान जरांगेंनी सरकारवरती कसा निशाणा साधलाय बघूयात.
तुमच्याच बळावर मी तिथं माझी जीवाची बाजी लावून बसतोय. मला तुमची मायबापावर साथीची गरज आहे. तुमचं पाठबळ मला पाहिजे. तुमच्या आशीर्वादाची मला गरज आहे. तुम्ही माझ्या खांद्याला खांदा लावून लढायला पाहिजे. मी मरायला भेट नाही. सरकारनं मला शत्रू मानायला सुरुवात केलाय. मी त्यांना भेट नाही. मी काय चूक केली? मी माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोरांचे प्रश्न मांडले. तुम्ही मला शत्रू मानत असाल, मी तुम्हाला भेट बी नाही, मोदीत सुद्धा नाही. मुंबई आमची नाही का? आम्ही महाराष्ट्राचे नाही का? मग देता का आम्हाला? सरळ सांगा तुम्ही, तुम्ही इथले नाहीत, आम्ही जातो आसामला राहायला. काय करावं मग? मुंबईला यायला अडचण का? इमान कसं उडत बुवा, बघू दे ना आम्हाला. ते शेअर मार्केटचा बैल कसला घे का आहे? काही अडचण आहे का तुम्हाला? तुम्ही सगळे दुनिया बघा, बिस्किट कसे बनवत आहेत काय बघू दे आम्हाला जशी जाऊन. हिरो हिरोईन कशा असते तिथं, कसले बंगले काय तुम्हाला बघायला जमत ना? आम्हाला काय आमचे डोळे मोडत आहेत का? का आमचे डोळे गेले? बघून दे ना आम्हाला कसलं असतंय ते, काय असतंय. मंत्री कंच्या बंगल्यात राहतो, कसा झोपतो, आमदाराच्या खोल्या कसल्या काय? लोक म्हणतात मंत्रालय लय भारी, बघून दे, लांबून बघून दे बा, डुकून आम्हाला नको जवळ येऊन देऊ. काय अडचण आहे का? आम्ही काही केलं का? आमचं जायचं ठरलं नाही, आम्ही काही केलं ना तरच तुम्ही नोटीस द्यायला. पुन्हा समिती नेमली, समितीचं काम सुरू झालं आणि त्या समितीला 54 लाख नोंदी मिळाल्या मराठा आरक्षणात असलेल्या 54 लाख. मग आता अडचण काय? तुम्हाला पुन्हा 2 महिन्याचा वेळ दिला, 24 डिसेंबर पर्यंत. या नोंदीचा आधार घेऊन अहवाल तर आपण स्वीकारलाय, प्रथम स्वीकारला, दुसराही स्वीकारला. तुम्हाला कायदा पारित करायला अडचण काय? तुम्हाला एवढीच विनंती या शेलूमधून सरकारला, बहाणेबाजी करू नका. तुम्हाला आरक्षण द्यावं लागणार आहे, तुम्ही नाही दिलं ते मात्र आम्ही घेणार आहे. तुमचा रस्ता तुम्हाला मोकळा ना आमचा आम्हाला.
तुमच्या हातात आणखीन 2 दिवस आहे. 2 दिवसात निर्णय काढा.